नमस्कार, मी रेशम अंबादास. आमच्या star city one या स्टार चर्चा कार्यक्रमात मी तुमचे सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. या कार्यक्रमात आपण दिग्गज व्यक्तींना भेटत असतो आणि त्यांच्या कारकिर्दीबद्दल त्यांच्याकडून माहिती जाणून घेत असतो. तर आपल्या या कार्यक्रमात आज शेतकरी कुटुंबातून तसेच कोणताही राजकीय वारसा नसतानाही सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रातील आवड असताना राजकीय क्षेत्रात पाऊल ठेवलेले नेतृत्व सध्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये राजकीय वर्तुळातील केंद्रबिंदू ठरत आहे. तसेच राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे पिंपरी चिंचवड शहराध्यक्ष विशाल वाकडकर आज आपल्या स्टार चर्चामध्ये उपस्थित आहेत आणि आपण त्यांच्या राजकीय कारकिर्दीबद्दल त्यांच्याकडनं माहिती जाणून घेणार आहोत आणि त्यांच्याबरोबर गप्पा मारणार आहोत. नमस्कार सर, आमच्या स्टार चर्चामध्ये मी तुमचे स्वागत करते.
नमस्कार.
सर, पहिल्यांदा मला हे जाणून घ्यायचं आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीला संधी मिळेल का आणि जरी ती मिळाली तरी का मिळाली पाहिजे?
येणाऱ्या निवडणुकामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला संधी मिळणार हे तर कन्फर्मच आहे. याचं कारण असं आहे, आज जे केंद्र सरकार जवळजवळ साडेचार वर्ष होऊन गेले, राज्य सरकार जवळ चार वर्ष पूर्ण करत आहे, ह्या काळामध्ये सर्वसामान्य लोकांचे प्रश्न सुटले गेलेले नाहीत. आज शेतकरी, सामान्य नागरिक, छोटा मोठा व्यवसाय करणारा किंवा कामगार वर्ग, सर्व क्षेत्रामध्ये लोक आज ह्या सरकारवरती, या भाजप सरकारवरती पूर्णपणे नाराज आहे. त्याच्यामुळं त्यांना आता आजच्या दिनाचं जे काय स्वप्नाची गाजर दाखवली होती त्यांना आता ते कळून चुकले की नक्की काय आहे हे. त्याच्यामुळं येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत ह्या निवडणुका ह्या शंभर टक्के राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सत्तेत येणार. कारण की लोकांनाही कळून चुकलंय की हे फक्त बोलणारे आणि फक्त ॲडव्हर्टायझिंगवरती येणारं सरकार आहे. आणि जर आपल्याला खरंच चांगलं आणायचं असेल, आजचे दिन सोडून द्या, खरंच चांगलं आणायचं असेल राष्ट्रवादी काँग्रेसशिवाय पर्याय नाही. त्याच्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षच ह्या सरकार स्थापन करेल अशी आम्हाला पूर्णपणे खात्री आहे आणि त्या प्रकारे आमचं कामही त्या प्रकारे चालू आहे आता.
सर, तुम्हाला काय वाटतं, म्हणजे तुम्ही आता ज्याप्रमाणे बोललात की गाजरं दाखवलं आहे, म्हणजे असं एखादं उदाहरण की काय दाखवलंय आणि लोकांना त्यातनं म्हणजे कळालंय की आता भाजप सत्ता काही पुढे आपला आपल्यासाठी काही काम करू शकत नाही, काय वाटतं सर तुम्हाला?
तुम्हाला आताच उदाहरण सांगतो शेतकरी वर्गाचं. आता जे आता शेतकऱ्यांचं तुम्ही पाहत असाल, ज्यावेळेस साहेब कृषी मंत्री होते देशाचे, त्यावेळेस त्यांनी सरसकट एकाहत्तर हजार कोटी रुपयाची कर्जमाफी केली होती. ह्या सरकारने केलंय काय की पहिले जवळजवळ दोन एक महिने तर त्यांनी फॉर्म भरायचंच, म्हणजे त्यांनी जर अभ्यास करायला दोन एक महिने घालवले की बाबा नक्की खरंच दुष्काळ आहे का, खरंच शेतकऱ्यांना प्रॉब्लेम्स आहेत का. त्यानंतर त्यांनी फॉर्म भरायचे म्हणून त्या शेतकऱ्यांना परत दोन तीन महिने घालवले आणि त्यानंतर कर्जमाफी केली. किती लोकांना याचा फायदा झाला आहे? अजूनही शेतकऱ्यांच्या आत्महत्या ह्या चालूच आहेत. त्यानंतर ना आज तुम्ही कांद्याचे भाव बघत असाल, एक रुपया दीड रुपया किलोने आज प्रति किलो आज शेतकऱ्यांना पैसे भेटतात ते आज तेवढा त्यांचा खर्चही तेवढ्यात भागत नाही. त्याच्यावरनं सरळ सरळ समजते लोकांना तर काय येते.
नक्कीच. सर, तसंच पिंपरी चिंचवडमध्ये भाजपाची सत्ता आल्यानंतर काय बदल झाले? राष्ट्रवादीची सत्ता होती त्यावेळेस कसे कामकाज चालवत होती आणि भाजपाची सत्ता आल्यानंतर काय बदल झाला होता तुम्हाला?
आता आत्ता तुम्ही दोन दोन वर्ष होईल मला फेब्रुवारीमध्ये महानगरपालिकेने यांची सत्ता येऊन ह्या दोन वर्षामध्ये ह्यांनी नवीन कुठले प्रोजेक्ट आणले, कुठले कामं सर्वसामान्य नागरिकांसाठी केली हे तर काय दिसत नाही. मुळात ज्यावेळेस आमच्याकडे ज्यावेळेस म्हणजे जवळजवळ पंधरा वर्ष सत्ता होती तर दादा हे जातीने लक्ष देऊन ह्या गोष्टी बघत होते की अगदी सकाळी साडेसहा सात वाजता सुद्धा दादा पालिकेत येऊन किंवा सॉरी आपल्या शहरामध्ये येऊन फेरफटका मारून जात होते, कुठल्या कुठं काय दिसतंय, कुठं काय नाही, कुठे प्रॉब्लेम्स आहेत का, आणि त्या स्थानिक नगरसेवकाला, महापौरांना, आयुक्तांना बरोबर घेऊन ते प्रॉब्लेम कसे सॉल्व्ह करता येईल ह्याचा प्रयत्न ते करत होते आणि ते झालेत. आणि एवढं आपले पा महानगर पिंपरी चिंचवड महानगरपालिका आज महाराष्ट्राच्या आणि देशाच्या जवळजवळ महाराष्ट्रामध्ये फर्स्ट नंबरला आणि देशामध्ये नऊ नंबरची महानगरपालिका दादांच्या ह्या प्रयत्नामुळेच करून झाली होती. आणि आज पाहायला गेलं तर तुम्ही कचऱ्याचा प्रश्न आज खूप महत्त्वाचा आहे, कचरा उचलला जात नाही. आज आज जानेवारीचा पहिलाच आठवडा आहे, जवळजवळ दोन महिन्यापासूनच पाण्याच्या टंचाईचा प्रॉब्लेम हा शहरामध्ये जाणवतोय. मग ह्या वेळेस इथून मागं नव्हतं का, धरण तेच आहे, सगळं तेच आहे, फक्त नियोजन नाही. दादाचे एवढं एवढं बारीक लक्ष होतं की कधीच इथून मागे कधीच आम्हाला हा प्रॉब्लेम आला, पण आता ह्या एक दोन वर्षामध्ये हा प्रॉब्लेम का जाणवतो की याचे नियोजनच नाही आहे मुळात. आणि बाकीचं कचरा आहे, पाणी आहे, त्यानंतर शास्त्रीकर रिंग रोड, मुख्यमंत्री साहेब आले, मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं ठीक आहे तुम्ही शास्त्रीकरचा निर्णय जो असेल तुम्ही स्थानिक पातळीवरती महानगरपालिकेच्या अंडर आम्ही देतो ते ते करतील. काय झालं पुढं, तर सहा महिने होऊन गेले आज त्यांनी जे इथं पिंपरी चिंचवडमध्ये येऊनच त्यांनी ते विधान केलं होतं, त्या सहा महिने झाले, त्याच्यानंतर अजूनही काहीच पालिकेने त्याच्यावरती ऍक्शन घेतलेली नाही. तर मग आता हे दिसतेच ना समोर,
फक्त कामकाजासाठी चल ढकलपणा चालू आहे असं म्हणायचं.
चाल ढकल शंभर टक्के चाल ढकल चालू
तर या सर्वांना असं म्हणायचं तुम्हाला की विकासाला चालना नाहीये, शहराच्या विकासाला.
नाहीच आहे. आणि आतापर्यंत जे काही चालू आहेत कामं ही सगळी राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता असताना जे काही सँक्शन कामं झालेत तीच कामं अजून आता तरी अजूनही तीच चालू आहे. आणि जे काही उद्घाटन होत आहे ती राष्ट्रवादी काँग्रेसच्या काळात दादांनी आणि जे स्थानिक नेत्यांनी जे काही सँक्शन करून घेतले, जे मंजूर करून घेतले त्याचीच कामं अजून पुढे चालू आहेत, नवीन काहीच नाही आहेत सध्या.
सत्ता आल्यापासून फक्त त्यांचे प्रोसिजर चालू आहे की फक्त केलं पाहिजे केलं पाहिजे, एकही काम.
काही नाही आहे, फक्त जे राष्ट्रवादी काँग्रेसच्या काळात जे काही कामं झाल्यात तीच कामं दाखवायची आणि तीच कामं ते आहे आम्ही क्लास दाखवायचे कामं त्यांचे चालू आहेत. नवीन एकही काम त्यांनी या दोन वर्षात कुठलंही काम आणलेलं नाही, कुठल्याही केंद्राकडनं राज्याकडनं कुठलाही एकही रुपयाचा निधी मला असं वाटत नाही आणलेला आहे.
सर, मग तुम्ही म्हणताय की आता त्यांनी कामकाजाला काही चालना देत नाहीये, तर राष्ट्रवादीची आता सत्ता आली तर तुम्ही कोण ज्या शहराच्या समस्या आहेत त्याच्यासाठी तुम्ही काय उपाययोजना कराल?
आमची सत्ता आल्यानंतर ना प्रामुख्याने आम्ही शास्त्रीकर रिंग रोड ह्या दोन तीन गोष्टीचा महत्त्वाचा मुद्दा आहे हे घेणार आहोत. कचरा पाणी प्रश्न तर हा तर सर्वांचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, तो मार्गी लावण्याचा प्रयत्न आमचा असणार आहे. शहरातील जे जे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते आम्ही शंभर टक्के मार्गी लावू.
तर म्हणजे जेवढ्या काही शहरातील लोकांच्या समस्या आहेत, छोट्या असो मोठ्या असो.
नक्की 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 नक्की. खूप सारे डेव्हलपमेंट बाकी आहे. खूप म्हणजे मला असं वाटतंय खूप रस्त्यांची कामं बाकी आहेत, रस्त्यांची कामं झाली पाहिजे, क्रीडांगणं मुलांसाठी खेळण्यासाठी ती तयार झाली पाहिजे. त्यानंतर मला असं वाटतंय खूप सारे आपले गार्डन्स जे असतात ना वयस्कर लोकांसाठी सकाळी फिरण्यासाठी किंवा निवांत एक ते डेव्हलप झालं पाहिजे.
सर, भाजप सत्ता भाजप भाजपाची सत्ता आहे तर शहराच्या स्थानिक नागरिकांना ज्या समस्या भेडसावत आहेत त्या तर माहीत म्हणजे आता माहीतच आहेत. तर तुमची सत्ता आल्यानंतर तुम्ही काय उपाययोजना करू इच्छिता?
आत्ता तसं पाहायला गेलं तर शहरात कचऱ्याचा प्रश्न महत्त्वाचा आहे, पाणी प्रश्न आहे. त्यानंतर नदी सुधारणा प्रकल्पामध्ये जे काही जलपर्णी असेल किंवा नदी सुधारणेचं जे काय असेल तेही आज कुठल्या प्रकारे केलं जात नाही. आज आम्ही शहरामध्ये आमचे प्रदेशाध्यक्ष माननीय श्री संग्रामदादा कोते पाटील यांच्यामार्फत आम्ही आज जवळजवळ आणि संजय भाऊ वाघेरे पाटील यांच्यामार्फत आम्ही जवळजवळ आज शहरामध्ये जवळजवळ अठरा ते एकोणीस आंदोलनं केली. तर वेगवेगळ्या प्रकारे म्हणजे हे शास्त्रीकर रिंग रोड, त्यानंतर जलपर्णी असेल, त्यानंतर न सर्वच प्रकारे शहरातील जेवढे महत्त्वाचे मुद्दे पाणी, कचरा, सर्व प्रश्नावरती आम्ही आंदोलनं केली. तर ज्यावेळेस आम्ही आंदोलन केलं, आम्ही मागच्या जलपर्णी संदर्भात आम्ही आयुक्तांना आम्ही एक जलपर्णी त्या झाडाचा एक बुके म्हणण्यापेक्षा आम्ही ते त्यांना त्या पक्षाचं काम त्या त्या प्रश्नाचं गांभीर्य करण्यासाठी आम्ही त्यांना एक ते गिफ्ट म्हणून आम्ही त्यांचा जलपर्णीचा हे दिला होता, बुके दिला होता. पण त्याच्यावरती अजूनही चार पाच महिन्यापूर्वी झालेली गोष्ट आहे, तर अजूनही त्याच्यावरती काहीच तोडगा नाही किंवा काहीच झालेलं नाही. एवढे मोठे मोठे टेंडर निघतात ते पैसे जातात कुठे? जर एवढे मोठे टेंडर जर कोटी कोटी दीड कोटी रुपये टेंडर निघून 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 सुद्धा जर जलपर्णी निघत नसेल तर मग ह्याच्यात नक्की काय चाललंय, कुठे कुठे पाणी मुरते, कुठे काळेबिरं आहे का, हे बघणं खूप गरजेचं आहे. पण ह्यांना आता त्याशी काय घेणं देणं नाही आहे सत्ताधाऱ्यांना. ह्यांना फक्त फक्त टेंडर काढणे आणि त्याच्यावरती त्यांचे टक्केवारी घेणे हेच ह्यांचा आता स्वतःचा महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यानंतर ना आमच्या मी माझ्याच भागातून मला सांगतो, एक पाच सहा महिन्यापूर्वीची गोष्ट असेल, एक छोटी मुलगी होती एक पाच सहा वर्षाची, त्याला का कुत्र्याने एवढ्या प्रकारे त्याला चावला की तो ती मुलगी दोन चार दिवसामध्ये ती झाल्यानंतर दोन दिवसामध्ये ती एक्सपायर झाली. त्यावेळेस सुद्धा मी कंप्लेंट केली होती की तुम्ही ह्याचा बंदोबस्त करा. एक आठ दहा बारा दहा बारा दिवसापूर्वीची गोष्ट. खूप साऱ्या सोसायट्या झाल्यात, खूप सारे लोक तिथं राहायला आलेत. त्यांनी माझ्याकडे अशी कंप्लेंट केली की तिथे चार पाच जणांना ह्या आठ दिवसामध्ये चार पाच जणांना ते कुत्र्यांनी चावा घेतला. तर तिथे कमीत कमी चाळीस पन्नास किंवा तीस चाळीस असे जवळपास कुत्रे असे आहेत की तिथे ते मोकट आहेत, त्यांना पकडणं किंवा ते खूप अवघड आहे आणि ते खूप लोकांना त्रास देतात. तर त्या संदर्भात मी आठ दिवसा आठ दहा दिवसापासून ह्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे, पण अजूनपर्यंत त्याच्यावरती कुठल्याही त्यांनी काय ॲक्शन घेतलेली नाही. अजून कुणाचं बरं वाईट व्हायचं का ही वाट बघते का असं मला वाटतं. त्यानंतर ना शहरातील कचरा प्रश्न तर एवढा प्रमाणात झाला की आता वाकड हे खूप डेव्हलप सिटी किंवा डेव्हलप एरिया आहे.
आणि ते एरियामध्ये खूप सारे हॉटेल लाईन आहे, खूप सारे सर्व धंदेवाईक लोक आहेत आणि खूप सारे तिथं हे चालू आहे. तर ते सर्व जे काही कचरा किंवा त्याचे जे काही वेस्टेज असतं सगळे रोडला आणून टाकतात. तर तो उचलण्याचा प्रकार एक पालिकेकडे बिलकुल नाही, उचलला जात नाही. चार चार पाच पाच दिवस उचलला जात नाही. त्या कचऱ्यामुळे आसपासच्या राहणाऱ्या लोकांना त्या दुर्गंधीचा खूप त्रास होतोय. वाकड लागूनच हिंजवडी I T park आहे आणि जे काही वाहनं आहेत ते वाकडमधूनच हिंजवडीला जातात. तर खूप सारे रोड जे डी पी रोडमध्ये जे डी पीमध्ये ऑलरेडी सँक्शन आहेत ते करणं खूप गरजेचं आहे. ते सोडून फक्त हे बिल्डर धार्जिन रोड करतात का? कारण काही ठिकाणी जो गरज नसताना ज्या ठिकाणी स्कीम चालू आहे तिथपर्यंत त्यांनी रोड करून ठेवलेले आहेत. जे महत्त्वाचे रोड आहेत ते काही त्यांनी केलेले नाहीत. त्या संदर्भात आम्ही पालिकेवरती येत्या आठ दिवसामध्ये आम्ही आंदोलन करतोय.
तर आज आपण स्टार चर्चामध्ये राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे पिंपरी चिंचवड शहर अध्यक्ष विशाल वाकडकर यांच्याबरोबर गप्पा मारल्यात आणि त्यांच्या राजकीय कारकिर्दीबद्दल त्यांच्याकडनं जाणून घेतलं आहे. नक्कीच आपल्या शहरातील ज्या काही समस्या आहेत त्यांनी सांगितल्या आहेत आणि त्याच्यावर जर राष्ट्रवादीची सत्ता आली तर नक्कीच उपाययोजना केल्या जातील असे त्यांनी आपल्याबरोबर चर्चेमध्ये सांगितलं आहे. तर आमच्या या कार्यक्रमात आपण इथेच थांबणार आहोत. पुढच्या एपिसोडमध्ये आपण असाच एका दिग्गज व्यक्तीला भेटणार आहोत आणि त्यांच्या कारकिर्दीबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. तोपर्यंत नमस्कार.